नमस्कार मित्रांनो, आज आपण फायनली दुकान लावलेलं आहे. पहा, हे कणसे वगैरे चालू केलेले आहे, एकदम भट्टी अशा पद्धतीने आपण दुकान लावलेलं आहे. पण आता गिऱ्हाईक तर आज नाही, आज शनिवार आहे, त्याच्यामुळं ग्राहक वगैरे कोणी नाही आहे. रोड सगळं सुमसाम आहे. धंदा होईन का याची काही गॅरंटी नाही. पाहू शकता मित्रांनो, तुम्ही भीमाशंकर रोडला खाण्यासाठी येऊ शकता तुम्ही. गुट्टा कणीस पहा मित्रांनो, हे कणीस आहे. आता आपण याच्यावरती भाजणार आहे, पण अजून भोनी नाही झालेली. आता भोनी होईन. आता हे मांडव वगैरे करायला टाइम गेला. पाहू शकता याला मांडव. आणि आपल्या मागं नदी आहे. स्पॉट एकदम भारी आहे. बा, पाहू शकता तुम्ही. पहा स्पॉट, नदी वगैरे आहे. पहा पहा, एकदम नदी वगैरे आहे आणि स्पॉट भारी आहे, धबधबे वगैरे. पण आता गर्दी नाही आहे, गिराईक वगैरे नाही आहे. तर उद्या रविवार आहे, तर उद्या रविवारचं वाटतं गर्दी होईल. पहा मित्रांनो, गाड्या जातात निघून, थांबत नाही कोणी.